वैनगंगा नदीवरील कारधा येथील ब्रिटिशकालीन पूल बुडाला असून भंडारा शहरात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. भंडारा जिल्ह्यात आणि लगतच्या प्रदेशात अतिवृष्टी होत असल्याने धापेवाडा बॅरेज, बावनथडी प्रकल्प, संजय सरोवर तसेच पुजारीटोला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत असल्याने वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. दिनांक 24 जुलै 2024 रोज बुधवारला सायंकाळी 5 वाजता दरम्यान भंडाराजवळील कारधा येथील वैनगंगा नदीच्या पुलावरून जवळपास 2 फूट पाणी वाहत आहे. परिणामी गोसे धरणाचे सर्व 33 दरवाजे उघडण्यात आले आहेत. धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जात आहे. भंडारा जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण होऊन भंडारा शहरातील गणेशपूर आणि अन्य भागात पुराचे पाणी शिरले आहे. दिनांक 24 जुलै 2024 रोजी सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे. वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने दिनांक 24 जुलै 2024 रोज बुधवारला सायंकाळी 5 वाजता वर्तविण्यात आली आहे. प्रशासनाच्या वतीने नदीकाठावरील गावांना आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.